आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार सिंदखेड राजा तालुक्यात जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या चार ते पाच महिन्यात भयंकर अतिवृष्टी झाली होती. यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शेतकऱ्यांनी पीक विमा सुद्धा काढलेला आहे. मात्र या भागातील शेतकऱ्यांना अद्यापही पीक विम्याची व इतर रक्कम मिळालेली नाही. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांकडे लोकशाही मार्गाने पाठपुरावा केलेला आहे. मात्र अजूनही त्यांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे पंधरा डिसेंबरपर्यंत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा, अन्यथा सोळा डिसेंबर रोजी सिंदखेड राजा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येऊन एक मोठे आंदोलन करण्यात येणार असल्याचे शेतकरी बालाजी सोसे व इतर शेतकऱ्यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ, माझे सहकारी गजानन गारोळे. आम्ही आहोत आज अ, बुलढाणा जिल्ह्यातील अ, देऊळगाव राजा कॉटन मार्केटमध्ये. या ठिकाणी सिंदखेड राजा तालुक्यातील काही शेतकरी आहेत आपल्यासोबत आणि आपण त्यांच्यासोबत अतिवृष्टी आणि पीक विमा या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिलेले आहे. या संदर्भात त्यांची काय मागणी आहे, त्यांची जलसमाधी आंदोलन आहे का बलिदान घ्या आंदोलन आहे, असे वेगवेगळे आंदोलन निवेदन दिलेले आहे. आपण बाकीचं सविस्तर त्यांच्यासोबतच बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
बालाजी संतोबा सोसे, पळस केचका, तालुका सिंदखेडराजा, शेतकरी अवधा कृती समिती, बुलढाणा जिल्हा.
काय मागणी आहे तुमची?
आमचे गेले एक वर्षापासून आम्ही सतत पीक विम्या संदर्भामध्ये झटत आहे आणि अ, ज्यावेळेस अ, सिंदखेडराजात अ, मतदारसंघामध्ये सव्वीस डिसेंबर सव्वीस अकराला जी गारपीट पडली होती, त्यावेळेस गारपीटची पाहणी करण्यासाठी सत्तेतले पण आणि विरोधक पण हे दोन्ही मंडळी या ठिकाणी आली होती आणि दोन्हींना सांगितलं होतं शेतकऱ्याला शंभर टक्के पीक विमा मिळावा. ही भूमिका दोघांची होती, पण आता अद्याप या आजपर्यंत कुठल्याही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. फक्त शासनाचे आणि कर्मचारी या ठिकाणी आले, त्यांनी आश्वासन दिलं होतं पीक विमा मिळेल. जे या ठिकाणी पालकमंत्री दिलीप वळसे दादा पाटील आले होते, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आले, विजय वडेट्टीवार साहेब आले. सत्तेतले आणि विरोधक दोन्ही पण येऊन शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही. म्हणून आम्ही गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी संघर्ष करत आहे. मी दहा दिवस उपोषण केलं, माझ्या सहकाऱ्यांनी उपोषण केलं, आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील रविकांत भाऊ तुपकर यांनी सिंदखेडराजाला उपोषण केलं, तरी पण आता ह्या क्षणाला शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही.
म्हणजे किती शेतकरी असेल समजा तुमच्या तालुक्यात वगैरे, किती नेमके अंदाज?
सत्तर टक्के जवळपास शेतकऱ्यांना पीक विमा अद्याप मिळाला नाही.
अधिकारी वर्ग काय सांगतात मग नेमकं?
अधिकारी वर्ग सांगतात अधिकारी वर्ग सांगतात की बा पीक विमा तुमचा वरून आल्यानंतर तुमचा पीक विमा मिळेल म्हणून.
तुमची पुढची भूमिका काय राहील मग आता?
आमची पुढची भूमिका आहे आता त्यांनी आम्हाला आम्ही पाच तारखेला एस डी ओ साहेबांना भेट घेतली. आम्ही गेल्या मागील दहा तारखेला दहा दहाला निवेदन दिलं होतं की बस संबंधित आमच्या शेतकऱ्यांच्या पंधरा तारखेपर्यंत पीक विम्याच्या मागण्या मंजूर करा, नाही तर जलसमाधी आंदोलन हे सिंदखेड राजा रेस्ट हाऊस परिसरामध्ये होणार आहे. हे आम्ही आंदोलन पुकारल्यानंतर संबंधित राज्य सरकारने त्या ठिकाणी आचारसंहिता लागल्यामुळे आम्ही शासनाला सहकार्य केलं आणि आमचे आंदोलन आम्ही थांबवलं. परत आम्ही आता त्या आंदोलनाच्या अनुषंगाने आमच्या मागण्याचं काय झालं, आम्ही गाडी बैलगाडीभर त्यांना पीक विम्याच्या पावत्या दिल्या, त्याचं काय झालं हे जबाब विचारण्यासाठी आम्ही नऊ तारखेला भव्य मोठा मोठा मोर्चा काढला होता, काढणार होतो. त्यावेळेस त्या मोर्चाच्या अनुषंगाने एस डी ओ साहेबांनी आम्हाला एक पत्र दिलेलं आहे की बाबा संबंधित बारा तारखेपर्यंत तुम्ही बारा तारखेपर्यंत थोडे वेट करा आणि बारा तारखेनंतर तुम्हाला आम्ही सर्व पूर्ण माहिती कळू. पण आमची बारा तारखेपर्यंत माहिती आम्हाला कळाली नाही किंवा पीक विमा जर शेतकऱ्यांना मिळाला नाही तर येणाऱ्या सोळा तारखेला सिंदखेड राजा एस डी ओ कार्यालयावर लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी शेतकरी घेऊन आम्ही भव्य मोर्चा काढणार आहे आणि त्या मोर्चामध्ये माझं जीवाचं रान जरी झालं तरी चालेल, पण शेवटच्या शेतकऱ्याला शेवटच्या क्षणापर्यंत मी हे धीर सोडणार नाही आणि मी पीक विमा मिळवून दिल्याशिवाय थांबणार नाही. त्या दिवशी आमचं जलसमाधी आंदोलन हे सोळा तारखेलाच होणार आहे, हे या ठिकाणी मी त्या ठिकाणी स्पष्ट करत आहे.
काय नाव आहे आपलं?
गजानन विश्वनाथ जायभाये, गोंधनखेड.
बरं. काय सांगाल तुम्ही आता या नुकसानीबद्दल, पीक विम्याबद्दल? शासनाकडून प्रतिसाद मिळत नाही, अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देतात, मग शेतकऱ्यांना न्याय कुठं मागायचा नेमका कोणाला?
श- अ, श- हे शासन काही मनावरच घेत नाही. ब- काहीतरी मोजक्या काहीतरी दहा वीस टक्के लोकांना विमा दिला आणि बाकीचे जवळपास सत्तर ऐंशी लोक टक्के लोक तसेच आहेत. आणि अ, हे अधिकारी लोक काहीच रिस्पॉन्स देत नाहीत. पैसे देऊन टाकले यायला काही माहीत राहत नाही आणि अ, फक्त सांगते की बा पैसे द्या, ब- आम्ही सगळे दिलेत, पण ॲक्च्युअल तर सत्तर टक्के लोक तसेच बिना पीक विम्याचे आहेत. आणि ते अ, हे शासन काय आहे ते लाडकी बहीण आणि लाडका भाऊ याच्यात व्यस्त आहे. अ, आणि अ, ब- हे शेतकऱ्याचं काही ध्यान नाही. का कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. कापूस काय साडेसात हजाराच्या वर विकून नाही राहिला. साडेसात आ- आमचा खर्चच अ, साडेसात हजाराच्या वर आहे. आणि अ, जर साडेसात हजार जर कापूस विकत असेल आणि अडतीसशे रुपये जर सोयाबीन विकत असेल तर आम्ही शेतकऱ्यांना जगायचं कसं? आ- आम्हाला क- पर्यायच नाही.
हं. काय नाव आपलं?
संजय बोडके.
बरं. काय सांगाल तुम्ही आता?
मागच्या वर्षीपासून सव्वीस नोव्हेंबरला आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये विशेषतः सिंदखेड राजा तालुक्यामध्ये खूप मोठे गारपिटीचा पाऊस झाला होता.
हो.
तेव्हापासून विम्याचा प्रश्न प्रलंबित आहे. पंचवीस तीस टक्के लोकांनाच विमा मिळाला आहे, सत्तर टक्के लोक अजून त्याच्यापासून वंचित आहे.
आणि शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत विमा मिळाला पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे.
म्हणजे मागणी गेल्या अनेक महिन्यापासून आहे, वेगवेगळ्या मार्गांना आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही मागणी करत आहे.
हो, बरोबर आहे.
अधिकारी पाहिजे तशी दखल घेऊन नाही राहिले तुमची, म्हणजे उडवाउडवीची उत्तरे, एक बैठक घेणे, थोडंसं समजून सांगणे शेतकऱ्यांना आणि वेळ काढूपणा नेत आहे.
नाही नाही, हा कृषी विभाग आणि हा हो हो
ते पुढची भूमिका काय राहील जर अधिकारी ऐकत नसतील जिल्हा स्तरावरचे, तर पुढची एक मंत्रालय किंवा मंत्री असं काय भूमिका राहील?
हा आंदोलन तीव्र करावं लागेल त्याच्यासाठी आणि ती करण्याची तयारी आमच्या समितीची.
म्हणजे सोळा तारखेला तुम्ही आंदोलन करणार या महिन्याच्या.
हो हो हो.
तुम्ही विषय घेतला होता की बा अधिकारी संबंधित माझं पहिलं उपोषण सिंदखेड राजा तहसील कार्यालयापुढे जे चालू होतं, सहा दिवस माझं उपोषण चाललं. माझ्या उपोषणाची दखल म्हणून स्वतः कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांचा तीन वेळेस फोन आला, त्यावेळेस यांच्या बी सुद्धा फोनवर फोन आला होता, पण आम्ही त्या फोनवर कुठलंही आश्वासन सोडलं नाही. पण संबंधित आमच्या मतदारसंघाचे त्यावेळेचे विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब विद्यमान आमदार आमच्या उपोषण स्थळाला आले आणि त्यांनी आमचं उपोषण त्या ठिकाणी सोडलं. पण शिंगणे साहेबांनी आणि धनंजय मुंडे साहेबांशी ती जवळपास अठरा मिनिटं फोनवर बोलणं झालं. माझं स्वतःशी ते मुंडे साहेबांशी बोलणं झालं होतं. साहेबांनी सांगितलं होतं की बा संबंधित तुमचे पीक विम्याचा प्रश्न आणि या सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये बीज उत्पादक शेतकरी म्हणून सेडनेट आहे, सेडनेटचा प्रश्न मी मुंबई या ठिकाणी मंत्रालयामध्ये मांडून मिटिंगमध्ये आपण सॉल्व्ह करू, पण अद्याप मिटिंग झाली नाहीये. त्यामुळे सरकारचे मंत्रीच आम्हाला सहकार्य करत नाही असे त्यातून अर्थ दिसत आहे, कारण शब्द दिलेला त्यांनी पाळला नाही.
हे होते सिंदखेड राजा तालुक्यातील शेतकरी. अतिवृष्टी आणि पीक विमा यासाठी गेल्या चार पाच महिन्यापासून ते जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी आणि विविध संबंधित जे अधिकारी आहेत जिल्ह्याचे त्यांच्याकडे पाठपुरावा करत आहेत. वेगवेगळ्या मार्गाने त्यांनी तीव्र स्वरूपाचे आंदोलन सुद्धा केलेले आहे. त्यावेळचे विद्यमान आमदार असतील, मंत्री असतील, त्यांच्याकडून सुद्धा पाठपुरावा त्यांना मिळत नाही. प्रश्न असा उपस्थित होतो, जर शासनाकडून पैसा देणं होत नाही, पीक विम्याची रक्कम देणं होत नाही किंवा अतिवृष्टीची रक्कम देणं होत नाही, तर शासना योजना आणि आश्वासन कशासाठी देतात? म्हणजे शा शेतकऱ्याची दिशाभूल कशासाठी? जर द्यायचं नाही समजा तर शासनाने सरळ सांगा की आम्ही पीक विमा देऊ शक पीक विमा देऊ शकत नाही. हे लोक सिंदखेड राजा तालुक्यातील अनेक महिन्यापासून आंदोलन करत आहे आणि एक शेवटचे आंदोलन त्यांचे सोळा डिसेंबर रोजी, या महिन्यात सोळा डिसेंबर रोजी जलसमाधी आणि एक लाखोचा मोर्चा एस डी ओ कार्यालयावर काढण्याचे त्यांनी सांगितले. नमस्कार. नमस्कार.